नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, बट्ट्याबोळ होणे. अर्थ अगदी सोपा आहे, विचका होणे किंवा गोंधळ होणे किंवा नष्ट होणे एखादी गोष्ट. आता उदाहरण सांगते हं. आईवडिलांच्या आग्रहाखातर स्वतःला आवडत असणाऱ्या साईडला ॲडमिशन न घेता तिने त्यांच्या आवडीची साईड घेतली, पण त्यामुळे करिअरचा बट्ट्याबोळ झाला. आपल्या मुलाच्या लग्नामध्ये त्यांनी नवीनच आचारी स्वयंपाकाला ठेवला. त्या आचार्याला माणसांचा आणि स्वयंपाकाचा अंदाज आला नाही आणि त्यामुळे त्यांच्या स्वयंपाकाचा, जेवणाचा बट्ट्याबोळ झाला. दिवस रात्र नोकरी, पैसा, करिअर, टार्गेट, कंप्लीशन ह्यामध्येच बुडून गेल्यामुळे संसाराकडे त्या जोडप्याला लक्ष देता आले नाही आणि त्यामुळे काय झालं, त्यांच्या संसाराचा बट्ट्याबोळ झाला. उदाहरण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.